तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत तुमचं ते म्हणजे आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Soumya Vlog. आज मित्रांनो, सौम्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण प्राचीन कोकण बघायला आलो आहे, गणपतीपुळे येथील प्राचीन कोकण. तर चला जाऊया प्राचीन कोकणामध्ये. बघा, हा एंट्रन्स द्वार आहे. इथून एंट्री होते आतमध्ये जायची आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर बघा, आपले आराध्य दैवत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज एंट्रीला सर्व समोर दिसतात आपल्याला. त्यानंतर बघा, वेगवेगळ्या प्रकारचे जे लोक प्राचीन काळात होते त्या सगळ्यांची माहिती देताना एक आपल्यासोबत गार्ड दिलेला आहे त्यांनी.
हम लोगों ने इसे दीर्घायुष का प्रतीक माना है. ये जो पत्थर से बंधा बांध है, इसे कोकणी भाषा में ये शिलालेख है.
या गार्डमार्फत आपल्याला माहिती देखील ऐकायला मिळेल सर्व. तर बघा, इथे सर्व शिलालेख आहे, जे काय आहे ते सर्वची माहिती इथे तुम्हाला मिळेल नक्कीच.
शिलालेख पर लिखी हुई कविता कवि माधव जी ने 100 साल पहले लिखी.
तर अशा प्रकारे या आपण प्राचीन जो गाव आहे गणपतीपुळ्यामधील, तिथे आपण आलेलो आहोत.
हिरवे तळा कोकण, सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळा कोकण.
आणि इथून आपण आता पूर्ण हा गाव कसा आहे इथे त्यांनी रेखाटलेलं आहे ते आपण बघणार.
राष्ट्रदेवीचे निसर्गनिर्मित केवळ नंदन
बघा, ही काळाची गुहा आहे. एक सुंदर अशी गुहा इथे तयार केलेली आहे. बघा, आपण पाहू शकता, ही काळाची गुहा आहे. इथे जो आपला पूर्वज होता आदिमानव, तिथून जी सुरुवात झालेली आहे ती ही काळाची गुहा आहे. आणि यानंतर इथे बघा, हा एक जुना अजगर आहे, हा देखील आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर आपण पाहू शकतो, हे बघा, इथे कोल्हा आहे, हा कोल्हा असा प्राणी आहे. आणि त्यानंतर बघा तरस. त्यानंतर पाहू शकता आपण हरण आहे. आणि ऋषी आहेत.
मस्त बात करतो.
यानंतर पुढे बघू आपण, पुढे पुढे चाललोय तसं तसं बघा, हा वाघ आहे आणि वाघाची गुहा आहे.
गुफा दिखाई है, यहाँ पे गांव शिकार दिखाई है.
ही आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे वाघाची गुहा. त्यानंतर मग पुढे आपण आणखीन जाऊया. तर बघा, इथे शिकारी जे आहेत ते डुकराची शिकार करून घेऊन चाललेला असा एक सीन आहे. यानंतर बघा, इथे आपण पाहू शकता पाणी भरताना एक माणूस दाखवलेला आहे. यानंतर इथलं जे प्रसिद्ध गावकीचं देऊळ असतं, गावाची देवी असते, या गावाच्या देवीजवळ आपण आलेलो. बघा, आपण पाहू शकता, ही गावाची देवी आहे वाघजाई म्हणून, इथे आपण आलेलो आहोत.
नवीन वाटतं ते बघ.
का त्योहार मनाया जाता है. तब गांव की
इथून आपण पुढे चाललो. बघा, ही जुन्या काळातल्या ज्या झोपड्या असतात त्या आहेत.
यहाँ पे कड़क लक्ष्य में दिखाए पोतराई लोग होते जो खुद को चाबुक से मारते हैं.
आणि हा बघा, हा एक आपण पाहू शकता जुन्या काळातील एक खेळ आहे, तो इथे आपल्याला दिसेल.
वो यहाँ पे देखा लग पहले खेल करने के लिए गांव में आते थे, इसलिए यहाँ पर उन्हें दिखाया है.
बघा, जरुमरूचा खेळ याला म्हणतो आपण, तो देखील आपल्याला इथे पाहायला मिळतो. आणि त्यांचं हे घर आहे.
कोली समाज है, कोली समाज के लोग समंदर के इतने पास रहते कि समंदर की भरती का पानी उनके मकान को लगकर जाता.
यानंतर पुढे बघा, आपण पाहू शकता कोळी दाखवलेला आहे इथे एक, जो एका नावेत बसून मासे पकडण्यासाठी जात आहे असं दाखवलेलं आहे. आणि बाजूला दोन मोठ्या मगरी देखील आपल्याला दिसतात तिथे.
मगर बांधून दोन.
इतनी छोटी सी नौका लेकर ये कोली लोग 8 या 10 घंटे गहरे समुद्र मछलियां पकड़ते थे और सुबह वापस लौटते।
खूप सुंदर असं चित्र इथे रेखाटलेलं आहे ते म्हणजे प्राचीन गावामध्ये. अक्षरशः हुबेहूब जुन्या काळातील संस्कृती ही आपल्याला या पाहायला मिळेल. जुन्या काळातील जी संस्कृती आहे ती आपल्याला इथे नक्कीच पाहायला मिळते. त्यानंतर बघा इथे आपण पुढे जातो, इथे एक सोनार दाखवलेला आहे.
लेकिन वहीं सुतार
सोनाराचं जे आहे नाभिक बोलतात त्याला, ते इथे आपण इथे पाहू शकता.
इन्हें पैसे
यानंतर आपण पुढे गेलो तर इथे जो गावाचा मुख्य पाटील असतो हा पाटील आहे.
बाजूला.
इथे सारीपटचा खेळ त्याचे दोन जे मुलं आहेत ते खेळतात आणि हा गावचा पाटील आहे बघा, खोत बोलतात त्यांना, म्हणजे गावचा जो मुख्य असतो तो खोत आहे हा. संपूर्ण गावाच्या समोर हा असतो.
संभालना, टैक्स कलेक्ट करना, ये काम मुखिया करते थे।
यानंतर आपण पुढे पुढे जाऊया.
वो मुखिया की बीवी है।
बघा इथे तुम्हाला दिसतील अडकेत्ते आहेत, पितळेच्या अडकेत्यांचा संग्रह आहे.
कोकणी औरतें सुंदर और शूर थी, लेकिन उन्हें स्वतंत्रता नहीं थी।
खूप सारे अडकेत्ते याच्यात आपल्याला पाहायला मिळते वेगवेगळ्या प्रकारचे.
आज घर के दरवाजे की चौखट यही उनके लिए मर्यादा थी। वो मुखिया के दो बच्चे, वो हमारा परंपरा से चल।
आणि जुन्या काळातील एक आराम खुर्ची आहे जी या पाटलांच्या घरात आहे.
मकान की रचना देखिए, मुखिया जिस ऊंचाई पर बैठे उसे ओटी कहते हैं।
तर हे बघा, हे पाटलाचे दोन जे मुलं आहेत ती इथे सारीपाटचा खेळ खेळतात. तिचा जुन्या काळात हा खेळ खूप वेळा खेळला जायचा, तो सारीपाटचा खेळ आपल्याला इथे पाहायला मिळेल.
गांव के मान्य लोग ओटी पर रहते थे। सामने उसे पड़वी कहते। सर्व
यानंतर आपण पुढे पुढे जाऊया. तर बघा इथे एक मोठा खेकडा आहे, खूप मोठा असा खेकडा आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर जसं जसं आपण पुढे पुढे जाऊ तसं तसं वेगवेगळ्या प्रकारचे जुन्या काळातील संस्कृतीतील लोक आपल्याला पाहायला मिळते. इथे बघा एक लहान मुलं त्याची आई आंघोळ घालताना दिसत आहे, म्हणजे गावाच्या वरंट्यावर असतात तिथे आंघोळ घालताना आपल्याला दिसत आहे. तर काही मुलं जी आहेत तिथे खेळताना दिसत आहेत. नंतर आपण हे पाहू शकता, ही जुन्या काळातील चूल आहे आणि इथे जी बाई आहे ती जात्यावर दळण दळताना आपल्याला पाहायला मिळेल. तर इथे या उखळीमध्ये जी उखळ देखील आहे आणि त्या उखळीमध्ये देखील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे धान्य दळताना कांडताना दिसताना ही शेतकरी आहे, या शेतकऱ्याची फॅमिली आहे, ही शेतकऱ्याची पूर्ण फॅमिली वेगवेगळ्या प्रकारे. तर हे बघा इथे आमचे सौम्या, इथे जी एक झोका आहे त्या झोक्यावर एक असं बाहुली म्हणून ठेवलेली मुलगी, तर तिला झोका देताना आमची सौम्या, जी सौम्या ब्लॉगची मालक आहे ती. तर इथून पुढे जाऊया. बघा इथे आपण पाहू शकता कुंभार,
बाजूला बाजूला.
मातीची मडकी बनवणारा कुंभार. त्यानंतर आपण पुढे जाऊया. जसं जसं पुढे बघा हा सोनार आहे. जुन्या काळात सोनार जे असतात जुन्या काळात इथे आहेत. त्यानंतर इथे वाणी आहे, वाण्याचं दुकान इथे देखील दाखवलं आहे बघा. म्हणजे जुन्या काळात जे जे काही लोकं होती त्या वेगवेगळ्या प्रकारच्या संस्कृती ती सर्व आपल्याला या प्राचीन कोकण जे इथे आहे तिथे पाहायला मिळतात. कारण हे प्राचीन कोकण आहे. हे गणपतीपुळे जे आपल्या त्या गणपतीपुळेच्या देवळाच्या एक 5 मिनिटाच्या अंतरावर चालत गेलो आपण तर 5 मिनिटाच्या अंतरावर. हे बघा हा इथे सुतार आहे, सुतारकाम जे करतात वेगळ्या प्रकारचे लाकडाच्या कलाकृती आपण सुतारामार्फत पाहायला आपल्याला मिळतात. तो हा सुतार बघा, खूप सुंदर अशी कलाकृती त्यांनी इथे आखलेली आहे. त्यानंतर इथे हा गारुडी आहे, हा गारुडीचा जो खेळ चालतो तो गारुडी आहे बघा, आपल्याला दिसेल. एकीकडे एक गारुडी पुंगी वाजवताना साप, तर दुसरीकडे एक गारुडी एका अस्वलाला गळ्यात साखळी बांधून घेऊन चाललाय. नंतर हा बघा एक लोहार, जुन्या काळातील लोहार आपण इथे तो देखील पाहू शकता.
तेल निकाला जाता है।
त्यानंतर बघा इथे बघू शकता आपण, हा बैल आहे, तेली आहे हा. म्हणजे तेल जे काढतात घाणं ते कसं काढतात तर बैलाला जोकड्याला बांधून त्यामार्फत तेल काढलं जातं. तो हा तेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपण, हा बघा बुरुड समाजाची जी लोकं असतात ती दाखवली, वेगवेगळ्या प्रकारच्या टोपल्या इथे हे करतात. बांबूचे वळकाम करून वेगवेगळ्या प्रकारची सुपळ टोपली तयार करतात. त्यानंतर आपण पुढे जाऊया. बघा इथे आपण पुढे आलो तर वेगळ्या प्रकारची जाती आपल्याला पाहायला मिळतील. जे जुन्या काळात जाती होती किंवा मोदक पात्र होतं, असे वेगवेगळ्या प्रकारचे इथे जे काय होते, शेवग्याच्या शेंगांचं एक मशीन आहे, वेगवेगळ्या प्रकारची जुनी भांडी ही सर्व इथे
खाने में मछली के तो कोकण के सफर
पाहायला मिळतील बघा आपल्याला. यानंतर इथे पाहू शकता आपण मच्छीमार म्हणजे कोळी समाज आहे तो दाखवलेला आहे.
मी बोलते ते तिने असंच दिलं का?
मावरांचा बाजार भरलेला आहे इथे, म्हणजे मच्छीचा जो बाजार असतो बघा, वेगळ्या प्रकारची मच्छी आपल्याला पाहायला मिळेल आणि वेगळ्या प्रकारची मच्छी त्याची देखील कलाकृती खूप सुंदर बनवलेली आहे.
बस.
त्यानंतर इथे कासार आहे बघा, वेगळ्या प्रकारच्या बांगड्या हातात भरताना कासार तो देखील इथे दाखवला आहे. त्यानंतर पुढे गेलो तर बघा एक बाई दाखवलेली आहे जी पाणी डोक्यावर घेऊन जाताना दिसत आहे आपल्याला. आणि इथून खूप सारा मोठा धबधबा असा एक येतोय, तिथूनच ती पाणी घेऊन जाते असं दाखवलेलं आहे. त्यानंतर पुढे गेलो तर बघा एक वाणी आहे.
आगे हमने मार्लेश्वर भगवान की प्रतिकृति बनाई, अगर आपको देखना है तो।
त्यानंतर बघा बघू शकता आपण जो चप्पल शिवणारा कासार असतो तो इथे दाखवलेला आहे. वेगळ्या प्रकारचे मोजडीचे जोडे इथे शिवतात असं दाखवलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपण, हा बघा एक अस्वल दाखवलेला आहे आणि इथे एक मधाचं सुंदर असं पोळं इथे दाखवलेलं आहे बघा, हुबेहूब मधाचं पोळं त्यांनी इथे कलाकृती सादर केलेली आहे. आणि त्याच्याच बाजूला जर आपण पाहिलं तर एक मोठा अस्वल आहे आणि त्याच बाजूला आपण पाहिलं तर मार्लेश्वर जे ठिकाण आहे, म्हणजे आपण मार्लेश्वरला जातो नेहमी, त्या मार्लेश्वर ठिकाणाची हुबेहूब प्रतिकृती इथे साकारलेली आहे. खूप सुंदर अशी कलाकृती आहे ही. बघा आपण पाहू शकता आतमध्ये शंकराची पिंड आहे आणि बाहेर पूर्ण जशी गुफा आहे तशीच्या तशी गुफा मार्लेश्वर हे देखील इथे त्यांनी साकारलेलं आहे, जेणेकरून मार्लेश्वर दर्शन इथे देखील आपल्याला घडू शकतं बघा. आणि वेगवेगळ्या प्रकारची अस्वल देखील इथे दाखवलेली आहेत. यानंतर बघू शकता आपण, हे बघा हा एक धनगर आहे, ह्याच्याकडे खूप साऱ्या बकऱ्या मेंढ्या असतात आणि बकऱ्यांची गोठी असते, ती गोठी इथे दाखवलेली आहे इथे. आणि ह्याच्यानंतर पुढे आपण आता कातभट्टी आहे बघा, ही कातभट्टी आहे.
आपको लकड़ी के कोकण के खाद्य पदार्थ।
त्याच्यानंतर पुढे आपण अजून पुढे जाऊया, आपण बघूया. तर बघा बघू शकता आपण एक सुंदर किल्ला असा इथे साकारलेला आहे. तर त्यानंतर बघा म्हणजे जे प्राचीन गाव आहे तिथे जाण्यासाठी सुंदर अशी त्यांनी हे केलेली आहे. आणि इथे बघू शकता आपण वेगळ्या प्रकारचे मगर मासे वगैरे जे काय ते सर्व इथे दाखवलेलं आहे.
देखील या प्राचीन गावाचा नक्की अनुभव घ्या.
आणि शेवटी जाताना इथे.